नाशिक आणि पुणे ही दोन महत्त्वाची शहरे अजूनही रेल्वेने जोडली गेलेली नाहीत. ही दोन्ही शहरे रेल्वे मार्गाने जोडण्याचा प्रस्ताव तयार केलाय. महारेलकडून या मार्गावर सेमी हायस्पीड ट्रेनचं काम सुरू आहे. त्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. आता या प्रकरणात आणखी एक महत्त्वाचा अपडेट समोर आले. नाशिक पुणे रेल्वे मार्गासाठी पंचवीसशे कोटींच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. साठ टक्के इक्विटीतून हा निधी मिळणार आहे. यामुळे नाशिक पुणे रेल्वे मार्ग उभारणीचा मार्ग मोकळा झालाय. नाशिक, पुणे आणि मुंबई हा राज्यातील विकासाचा सुवर्ण त्रिकोण आहे. नाशिक पुणे थेट रेल्वे नसल्याने त्या तुलनेत नाशिकचा विकास मंदावला होता. मात्र रेल्वे मार्गाच्या प्रकल्पाला मंजुरी मिळाल्याने नाशिककरांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. दोन शहरांना जोडणारा दोनशे पस्तीस किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या मार्गावरून सेमी हायस्पीड रेल्वे जाणार आहे. हा मार्ग तयार करण्यासाठी जबाबदारी महारेलला देण्यात आली आहे. या रेल्वे मार्गासाठी रेल्वे रूळ टाकणे आणि रेल्वे स्टेशन उभारणीसाठी जमीन संपादन करण्याचे काम सुरू आहे. नाशिकमधील सिन्नर तालुक्यातून भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.